नमस्कार मी संदीप काळे संस्थापक अध्यक्ष व्हाईस ऑफ मीडिया आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाचं महाराष्ट्र राज्य शिखर अधिवेशन येत्या पंधरा आणि सोळा नोव्हेंबरला पंढरपूर येथे होत आहे गेल्या तीन महिन्यापूर्वी हे अधिवेशन होणार आहे हे आपण डिक्लेअर केलं होतं त्यानिमित्ताने सगळी पाहुणे त्या अधिवेशनाचं नियोजन आपण लावत पुढे जात होतो आता दोन दिवसापूर्वी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आणि अनेकांना वाटते की, हो हो की या अधिवेशनाच्या आमच्याकडे काय होईल तर माझी सगळ्यांना विनंती आहे आपलं अधिवेशन जसं ठरलं होतं ज्या पद्धतीनं ठरलं होतं त्याच पद्धतीनं होणार आहे सगळी पाहुणे आपल्याला आश्वासन ज्या ज्या पाहुण्यांना दिली ती सगळी पाहुणे या अधिवेशनाला येणार आहेत इस्कॉनमध्ये इस्कॉनच्या इस्कॉन मध्ये या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे तिथेही पूर्ण तयारी झालेली आहे म्हणजे राहणार कुठे येणार कसे सगळी पदाधिकारी या अनुषंगाने सगळ्यांची तयारी झालेली आहे यावर्षी दरवर्षी चार साडेचार हजार पदाधिकारी या अधिवेशनाच्या निमित्तानं येतात पण पंढरपूरमध्ये एवढा मोठा हॉलच नाही की चार साडेचार हजार पदाधिकारी आणि निमंत्रित तिथं मावतील ते अधिवेशनामध्ये सहभागी होतील या अनुषंगाने तर आपण सिलेक्टिव्ह दोन ते अडीच हजार पदाधिकाऱ्यांना इथं निमंत्रित केलेलं आहे त्यांच्याकडून महिनाभरापूर्वीच त्यांच्या याद्या मागवलेल्या आहेत त्यांच्या राहण्याची व्यवस्था त्यांच्या पूर्ण कार्यक्रमाच्या अनुषंगाने असणारी व्यवस्था आपण पूर्ण केलेली आहे राजस्थानचे राज्यपाल सन्मान्य हरिभाऊ सर यासह राज्यातील अनेक मंत्री अनेक पत्रकार या निमित्ताने येत आहेत मला एक आपणास सांगायचं आहे ते म्हणजे की जीवन गौरव पुरस्कार आपण ज्या मंडळींना दिलेले आहेत त्याच्यामध्ये श्रीकृष्ण सर आहेत विजयकुमार कुमार सर आहेत सन्माननी उत्तम कांबळे सर आहेत नानवडकर मॅडम आहेत त्यानंतर रवींद्र आंबेकर आहेत विशाल पाटील आहेत ही दिग्गज मंडळी या पुरस्काराच्या निमित्ताने एकत्रित येणार आहेत पुरस्कार आहेत त्यानंतर त्यांचा त्यांची प्रगट मुलाखत आहे अतुल सारख्या वेगवेगळ्या मोठ्या गायन शास्त्रात जबरदस्त असणाऱ्या माणसांचा गायनाचा कार्यक्रम आहे स्वतः लोकनाथ महाराज तिथे कीर्तन करणार आहेत रात्रीच्या वेळी असे एक नाही अनेक कार्यक्रम या अधिवेशनामध्ये आहेत भरगतच असलेल्या अधिवेशनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी मी आपल्याला विनंती करतो निवडणुका लागल्या त्याचा काही परिणाम होणार नाहीये आपलं अधिवेशन ज्या तन्मयतेने ज्या उत्साहाने आणि ज्या उद्देशाने आपण एकत्रित्या घेत आहोत ते अधिवेशन खूप उत्साहात यावर्षी पण पाडणार आहे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की पार, आपण या अधिवेशनाच्या निमित्ताने एकत्रित यावं विचाराची देवाणघेवाण करावी आणि आपण ज्या उद्देशाने व्हॉइस ऑफ मीडिया सुरू केलेली आहे तो उद्देश म्हणजे पत्रकारांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे आशीर्वाद आशीर्वाद घेण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित यायचं आहे आपण या आम्ही सगळी तयारी करतोय धन्यवाद